नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंना गुढीपाडव्याच्या नूतन मराठी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या हे वर्ष आपल्याला आनंदीचं भरभराटीचं जावं एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, आपण पूर्ण पहा. बघा, मी परवा एक व्हिडिओ टाकलेला होता की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये CBE कार्यक्रम आपण दोन कार्यक्रम जर नोंदवले नाहीत आतापासून, म्हणजे माहे एप्रिल 2024पासून जर आपण नोंदवले नाहीत तर आपल्याला 500 रुपये अंगणवाडी सेविका यांना 500 रुपये मिळणार नाही. तर दोन गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करणार. आपला काहीतरी गैरसमज होतोय, बाकीच्या भगिनींचं असं म्हणणं आहे की आपण काम करतो, आपल्याला काहीच मिळत नाही. तर ताईंना दोन गोष्टी आहेत, त्या आधी क्लिअर करते, त्या समजून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे मी जो व्हिडिओ केला परवा तो होता CBE कार्यक्रम, जे आपण दोन कार्यक्रम घेतो दोन पंधरवाड्यामध्ये, पहिला पंधरवाडा एक आणि दुसरा पंधरवाडा एक, तर त्या CBE कार्यक्रमाचे आपल्याला 250-250 करून दोन कार्यक्रमाचे 500 रुपये मिळतात. तर ते कार्यक्रम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे ऑनलाईन नोंदवल्याशिवाय पैसे मिळणार नाही, हा वेगळा भाग. आणि दुसरी गोष्ट, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपल्याला गृहभेटी 80%च्या वर आणि वजन आणि उंची 80%च्या वर हे काम केल्यानंतर अंगणवाडी सेविका यांना पोषण ट्रॅकरवर 500 रुपये प्रोत्साहन भत्ता, दोन बाबी वेगळ्या, CBचे 500 रुपये वेगळे, हा प्रोत्साहन भत्ता सेविकेचा आणि 21 दिवस, कमीत कमी 21 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त अंगणवाडी केंद्र ओपन राहणं हे मदतनीस ताईसाठी 250 रुपये प्रोत्साहन भत्ता. म्हणजे प्रोत्साहन भत्ता आणि CBE कार्यक्रम, CBE कार्यक्रम अंगणवाडी सेविका ताईंना 500 रुपये आणि प्रोत्साहन भत्ता देखील अंगणवाडी ताईंना 500 रुपये आणि मदतनीस ताईला प्रोत्साहन भत्ता 250 रुपये. ह्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत, ह्या समजून घ्या. म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करायचंच आहे, पण ते काम जर आपण हे दोन निकष सेविकेने केले तर त्यांना 500 रुपये आणि मदतनीस ताईने अंगणवाडी केंद्र 21 दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर 250 रुपये, हा प्रोत्साहन भत्ता वेगळा. अशा ह्या दोन बाजू आहेत, ते समजून घ्या. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम हे जे CBचे पैसे आहेत ते आपण जरी ऑफलाईन केलं तर त्याच्यामुळे आपल्याला पैसे मिळत होते, परंतु आता आपण ऑफलाईन प्रत्यक्ष कार्यक्रम घेत आहोत, पण तोच कार्यक्रम जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये फक्त दोनदा 15 दिवसाच्या आत एक आणि 15 दिवसाच्या 30 तारखेपर्यंत किंवा 31 महिना असेल तर 31पर्यंत जर तुम्ही तो नोंदवला तरच तुम्हाला एप्रिल 2024 पासून ते 500 रुपये मिळणार आहेत, अन्यथा मिळणार नाहीत. हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आणि ते कसं भरायचं हे तुम्हाला प्रत्यक्ष त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आणि तेव्हाच ती माहिती दिली. म्हणून या दोन वेगवेगळ्या बाजू त्या समजून घ्या. आणि राहिला प्रश्न की 29/3/2024चं जे लेटर निघालं आहे की प्रोत्साहन भत्ता कॅन्सल झालेला आहे. तर मला असं वाटतं त्या प्रोसिडिंगमध्ये किंवा त्या जे लेटर आहे त्याच्यामध्ये जर आपण स्पष्ट वाचलं तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे की ते सगळ्यांचं नसेल, कारण त्याच्यामध्ये दिलेलं आहे की ग्रामीणचे ज्या अंगणवाड्या नागरीला जोडल्या गेल्या, ज्यांचं पुनर्गणन झाली, तर त्या अंगणवाडींच्या आकड्यांची तफावत पडत आहे, त्याच्यामुळे त्यांचं कॅन्सल करण्यात आलेलं असावं बहुतेक, असं मला वाटतं. पण इतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा प्रोत्साहन भत्ता हा मिळालाच पाहिजे, कारण की आपल्याकडे जर कुठला बदल नाही, आपल्या आकडेवारीमध्ये जर तफावत नाही, तर आपल्याला तो प्रोत्साहन भत्ता हा नक्कीच मिळेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण जी कम्युनिटीच्या ग्रुपवर PDF viral होते की आपला प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, तर मला असं वाटतं असं नाही होणार. फक्त ज्यांची पुनर्रचना झालेली आहे, ज्यांच्या आकडेवारीमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणून मी वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर तुम्ही काम करत असताना तुमची तिथले लाभार्थी आणि ऑफलाईनचे लाभार्थी, तुम्ही ऑनलाईनचा जो अहवाल भरता, जो ऑफलाईन अहवाल भरता आणि जो आपले ऑनलाईनच्या आकडेवारी, ते याच्यामध्ये तुम्ही तफावत ठेवू नका, हे मी वेळोवेळी सांगत असते. तर भगिनीनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप म्हणजे चांगल्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न करत असते, पण आता त्या किती घ्यायच्या कितपत नाही हा तुमच्यावर डिपेंड आहे. आणि त्याच्यानंतर कुटुंब सर्वेक्षण करत असताना ते आपल्याला करावंच लागणार आहे. मी त्याच्या संदर्भात देखील व्हिडिओ केलेला आहे, तर मी एक मोठी व्हिडिओ करणार आहे, जवळजवळ 1 तासाची ती व्हिडिओ होणार आहे, कदाचित उद्या किंवा परवा ती व्हिडिओ मी नक्कीच करणार आहे. परंतु त्यासाठी तुमची मानसिक तयारी असणं महत्त्वाचं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला जे कुटुंब सर्वेक्षणासाठी अगदी पूर्ण दाखवणार आहे मी. त्याच्यामध्ये जर तुम्हाला म्हटलं की कुटुंब सर्वेक्षण कसं करायचं, कोणाचं करायचं, कोणाच्या काय अडचणी आहेत, किशोरी घ्यायच्या का, अगदी डिटेलमध्ये सगळं एक एक लाभार्थी पिता पालक कसे घ्यायचे, जर त्यांची अडचण असेल तर अगदी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये मी कुटुंब सर्वेक्षणावर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा पूर्ण व्हिडिओ एका तासाच्या वर होईल. जर तुमची क्षमता असेल, तुमची आवड असेल किंवा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तशी मला कमेंट करा, मी नक्कीच तो व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुमच्या त्या व्हिडिओमध्ये सगळे डाऊट्स क्लिअर होतील. म्हणून परत एकदा कुटुंब सर्वेक्षणाचा खूप मोठा, कारण की 5 मिनिटामध्ये 3 मिनिटामध्ये पूर्ण समजवलं जात नाही आणि मला थोडा टेक्निकल प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे देखील मी व्हिडिओ पूर्ण जास्त वेळ करू शकत नव्हती, परंतु माझा सेटअप आता क्लिअर झालेला आहे, त्याच्यामुळे मी आता 1 तासाचे असो तुम्हाला पूर्ण समजण्यासाठी अगदी मोठा व्हिडिओ तो मी करणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला अगदी तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील किंवा तुम्हाला परिपूर्ण कुटुंब सर्वेक्षण कसं करायचं हे मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु त्यासाठी मला कमेंट अपेक्षित आहे की आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवा की ताई तो व्हिडिओ करा, मी नक्कीच करेल, कारण की जितका तुमचा प्रतिसाद चांगला असेल तेवढा तो व्हिडिओ करायला मला देखील उत्साह मिळेल, कारण की 1 तास कंटिन्युअस तो व्हिडिओ करायचा आहे. 1 तास जर व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करायचा आहे तर त्याच्यासाठी मला 7 तास वेळ मला द्यायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे कमेंट जेवढे जास्त येतील तेवढ्या कमेंटवर मला तो व्हिडिओ करणं शक्य होईल, म्हणून तुमच्या व्हिडिओ येतील अशी मी आशा करते. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच, धन्यवाद.